जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. जनता
नमस्कार, मी रामा लोखंडे, जनता ठाणेदार न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र चंदनापुरी येथील नवसाला पावणारी आदिशक्ती, हजारो भाविभक्तांचे श्रद्धास्थान असलेली मुळगंगा माता यात्रा उत्सव मोठ्या शानदार पद्धतीने संपन्न झाला. यावेळी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांनी भेट देऊन मुळगंगा मातेचे दर्शन घेतले. यात्रा उत्सवाच्या निमित्ताने हलवाई खाऊचे दुकान, प्रसादाचे दुकान, खेळणीचे दुकान यांच्यामुळे यात्रेला शोभा आली. यात्रा उत्सवाच्या निमित्ताने जंगी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सालाबादप्रमाणे कैलासवासी कांताबाई सातारकर सह रघुवीर खेडकर लोकनाट्य तमाशाचं आयोजन करण्यात आले होते. तसेच मुळगंगा मातेचे दर्शनासाठी परगावी असलेले माहेरवासीन लेकीबाळी व नवस फेडण्यासाठी आवर्जून उपस्थित असतात. चंदनापुरी परिसरातील पंचक्रोशीतील ग्रामस्थ व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भावी भक्तांच्या उपस्थितीत मुळगंगा माता यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
श्री क्षेत्र चंदनापुरी मुळगंगा माता देवस्थान आलेल्या सर्व भाविक भक्तांचे, यात्रोत्सवानिमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे मी मुळगंगा देवस्थान समितीचा अध्यक्ष या नात्यानं व माझे सहकारी उपाध्यक्ष आदरणीय राम कारभारी राणे यांच्या वतीनं सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे व आलेल्या सर्व भाविक भक्तांचे मी ग्रामस्थांच्या वतीनं व देवस्थान समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत करीत आहे. आज यात्रोत्सवाची सांगता झालेली आहे. पहिल्या दिवशी यात्रोत्सवाला सुरुवात झाल्यानंतर पहिल्या दिवशी देवीचा छबिना मिरवणूक असते. त्या छबिना मिरवणूक झाल्यानंतर तमाशाचा कार्यक्रम होता. मान्य रघुभाऊ खेडकर यांचा तमाशाचा कार्यक्रम होता. सकाळी हजेरीचा कार्यक्रम होता व आता 4 वाजता जंगी कुस्त्यांचा हंगामा झालेला आहे व आताही तुम्ही बघू शकता, जवळजवळ रात्रीचे 7:30 वाजायला आलेले, यात्रा संपन्न झालेली आहे, तरी पण मंडपमध्ये भरपूर प्रमाणामध्ये भाविक येत आहे अजूनही. मी पुन्हा एकदा आलेल्या सर्व भाविकांचं देवस्थानच्या वतीनं व समस्त ग्रामस्थ चंदनापुरी यांच्या वतीनं सर्व सर्व भाविकांचं सहर्ष स्वागत करतो.
मुळगंगा मातेचा यात्रोत्सव सालाबाद प्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं म्हणजे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवसापासून हा यात्रोत्सवाला सुरुवात होते.
नवसाला पावणारी ही देवी आपल्या मनातलं मनोरथ ही पूर्ण करत असते आणि म्हणून जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा मोठ्या प्रमाणावरती भाविक चंदनापुरी गावामध्ये यात्रेच्या निमित्तानं उपस्थित होत असतात. साधारणपणे यात्रेचा यात्रोत्सव 2 दिवस अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न होत असतो. पहिल्या दिवशी गुढीपाडव्याच्या मुहूर्त संपल्यानंतर देवीच्या छबीना मिरवणूक अर्थात माळीची मिरवणूक या ठिकाणी उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न होत असते. संपूर्ण गावातील भाविक भक्त यामध्ये या मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणावरती उत्सुकता असलेला लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम संपन्न होत असतो. याही वर्षी महाराष्ट्रातील आघाडीचे तमाशा सम्राट सन्माननीय रघुवीर खेडकर सह कांताबाई सातारकर या लोकनाट्याचा कार्यक्रम अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाला. रात्रीच्या वेळेला शोभेच्या दारूचं काम या ठिकाणी संपन्न झाल्यानंतर त्याची आतषबाजी संपूर्ण गावकऱ्यांनी आणि गावातील सर्व पाहुणे मंडळींनी ही अनुभवलेली आहे. डोळ्याचं पारणं फिटणारा अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. पहिल्याच दिवशी लोकनाट्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि या आतषबाजीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं गावातील सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित होत असतात. ज्या मुलींचं लग्न होऊन परगावी आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करत आहेत त्या मुली आपल्या मालकांसह आपल्या मुलांसह या माहेरपणाच्या यात्रेचा अनुभव घेण्यासाठी उपस्थित होत असतात आणि म्हणून त्यांच्या येण्यानं खरं म्हणजे आनंदाला एक वेगळ्या प्रकारचं उधाण आलेलं असतं. तोच अनुभव याही वर्षी आला. दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रातील नामवंत मल्लांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणारा जंगी आखाड्याचा कार्यक्रम अतिशय जल्लोषात या ठिकाणी संपन्न झाला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक मोठे मोठे पैलवान या आखाड्यामध्ये येऊन आपली कुस्तीची कला त्यांनी दाखवलेली आहे. याही कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावरती नागरिकांनी अनुभव घेतलेला आहे. पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि आज या ठिकाणी यात्रेची सांगता होत आहे. परंतु दरम्यानच्या कालखंडामध्ये हलवायांची दुकानं, वेगवेगळ्या प्रकारच्या खेळण्यांची दुकानं, वेगवेगळ्या प्रकारची थंड पेयाची, शीतपेयाची दुकानं, त्याचबरोबर विविध प्रकारच्या महिलांच्या सौंदर्य प्रसाधनाची दुकानं, या सगळ्याचा अनुभव या ठिकाणी आला आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आर्थिक उलाढाल नेहमीप्रमाणे झालेली आहेत. आणि म्हणून या ठिकाणी यात्रेमध्ये सहभागी झालेल्या सर्व भाविक भक्तांचं मी चंदनापुरी ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या यात्रा कमिटीच्या वतीनं आणि सर्वच समाज घटकांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सुंदर प्रकारचं नियोजन केल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
विठ्ठल रखुमाई माता की, मुळगंगा माते की जय भवानी.
चला चला.
ते आपल्या या ट्रॉफीचं वितरणाचं चित्रीकरण या ठिकाणी करतायत, त्यांनाही मनपूर्वक धन्यवाद. मुळगंगा माता यात्रोत्सवाच्या निमित्ताने उपस्थित सर्व भाविकांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. तृतीयपंथी संघटना संगमनेर, तृतीयपंथीय संघटना संगमनेर यांच्याकडून देखील रुपये 201 211ची देणगी मुळगंगा माता देवस्थानसाठी प्राप्त झालेली आहे. त्यांचंही ग्रामस्थांच्या यात्रा आणि यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. आपली सेवा रुजूत करत असताना त्यांनी देणगी देऊन मुळगंगा माता देवस्थानना या ठिकाणी उपकृत केलेला आहे. मनपूर्वक आभार.